आई साहेब जानुबाई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं सातेवाडीकरांचं एक नामवंत मैदान आणि या महाराष्ट्र केसरी मैदानातला गडी क्रमांक 27 पळतोय. ज्या 27 मध्ये एकूण 7 गाड्या पळत होत्या, त्यातल्या गाड्या 2 बाद झाल्या आणि आता लढत चलत 2 गाड्यामध्ये शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारणार? अतिशय सुंदर आणि अटीलचं निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक 27 चा निकाल आहे. तास क्रमांक 7 वर रवलेली गाडी आई तुझान प्रसन्न, आई निमजाई प्रसन्न, स्वर्गीय रणजित सर निंबाळकर, कुमार जयेश अभिजित भैया पवार, साखरवाडी फलटण या गाडीचा 1 नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसल्या अटीलचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पाहिला महाराजा हॉटेल विकास सेठ राठोड, पोरगाव तांडा, छत्रपती संभाजीनगर, अमर जाधव हॉटेल ड्रायव्हर यांचा या ठिकाणी चेंडू पाहिला आणि डावीला पाहिला अशोक मामा दगडे, त्याचबरोबर प्रज्वल शेठ दगडे, वैभव शेठ तरवडे, लक्षा फॅन्स क्लब बावधनकरांचा लक्षा. सुंदर अशी गाडी पळली. अटील ड्रायव्हरनी गाडी सेमीला पात्र. 28वा गट लावून घ्यायचा आहे.